संजय पाटील खंडापूरकर आपल्या माध्यमातून सांगतो की आम्ही आशिया खंडात, भारत देशात, महाराष्ट्रात, मराठवाड्यात, लातूर जिल्ह्यात, लातूर शहरात राहत असून आमच्या वस्तीमध्ये जवळपास 300 ते 350 मिडल वर्गाचे कुटुंब राहतात. या कुटुंबाची अशी दयनीय अवस्था या महापालिकेने केलेली आहे साहेब. त्यांना वेळेवर पाणी मिळत नाही, सांडपाणी वाहून जाण्यासाठी, प्रवाहित होण्यासाठी नाल्याची व्यवस्था नाही, कचऱ्याची गाडी येत नाही. कचऱ्याची गाडी कुठे येते? जे महापालिकेचे आयुक्त, उपायुक्त, क्लास 1 क्लास 2च्या घरासमोर गाडी येते, कचरा उचलला जातो, त्यांच्या गाड्या बाहेर फोडल्या गाड्या ह्या पाण्यानं धुतल्या जातात साहेब. आणि आमची अशी अवस्था आहे की जे नोकर आहेत आमचे, त्या नोकराची व्यवस्था आणि जे मालक आहेत त्या मालकाची दुरवस्था ह्या महापालिकेने केलेली आहे. आम्ही आपल्या माध्यमातून सांगतो, आम्हाला त्यांनी लेखी निवेदन जर नाही दिलं, आज आम्ही उठणार नाहीत. त्याच्यासाठी आम्ही काही कुठल्या टोकाला जायची आमची इच्छा आहे.
मी प्रभाग क्रमांक 11 येथील रहिवासी आहे. माझे नाव जयश्री आहे. आज आम्ही इथं मोर्चा खास याच्यासाठी घेऊन आलो आहोत की जे आमचं वारंवार रखडलेलं काम आहे, जे की होतच नाही, तिथं जीवदान गेलेला आहे तरी सुद्धा तो आमचा रस्ता होत नाही. आणि तिथं कितीतरी शाळा असल्यामुळे लेकरांना तिथून वावर जास्त आहे, सगळ्यांची ये जा तिथून आहे. आमची रस्त्याची दुरवस्था तशीच आहे, नाल्यांची पण तशीच आहे, कुणी लक्ष देत नाही. आमचं हे काम लवकरात लवकर त्यांनी करून द्यावं या मागणीसाठी आम्ही हे ज्येष्ठ नागरिक आणि विद्यार्थी आम्ही इथं, आम्हाला इथं घेऊन यावं लागलं. वारंवार हे असं मीडियाच्या समोर येणं सांगणं, हा आता हा मोर्चा आणणे म्हणजे आमची ही तिसरी वेळेस आहे. किती करायचंय सांगितल्याशिवाय हे लोक जागा होणार नाहीत का? का परत परत आम्हाला नाही धरणंच द्यावं लागेल, इथं बसावं लागेल. जोपर्यंत आमचे कामं होत नाही तोपर्यंत आम्हाला इथंच थांबावं लागेल. नाही तर मग यांची इच्छा असेल तर एक व्यक्ती मेला, अजून नंतर 2-4 मरू द्यावे लागतील. असंच काही तर झाल्यानंतर हे प्रशासन जागं होईल असं मला वाटतंय. आणि नम्र विनंती आहे की लवकरात लवकर आमचा रस्ता या लोकांनी करून द्यावा.
मी प्रभाग 11 नंबर मधून नागरिक बोलत आहे.
तुमचं नाव?
बबिता आबाराव जाधव. मी प्रभाग 11 मधून नागरिक या संदर्भामध्ये बोलत आहे. आमच्या एरियामध्ये नाली, रस्ता आणि लाईट वगैरे आणि कचऱ्याची जास्त दुर्गंधी वगैरे सुटली आहे. आणि कधीच आमची नाली वगैरे व्यवस्था साफसफाई करणारे कामगार लोक जास्त येत नाहीत, कारण आमचं शेवटचं घर असल्यामुळे कधीही ती नाली सफाई झाली नाही. आणि विशेष म्हणजे ती नाली तुंबून आहे, तिथं कचरा, सगळी दुर्गंधी ते साचल्यामुळे अक्षरशः घरामध्ये पाणी जाऊन त्याच्यामध्ये आळे किड्या पसरून आणि डेंग्यूची वगैरे साथ असल्यामुळे रोगराई पसरली केली आहे. त्याचा आम्हाला खूप खूप असा त्रास होत आहे. एवढीच आम्हाला महानगरपालिकेला विनंती आहे की त्यांनी सुविधा लवकरात लवकर द्यावी.
आमच्या नळाला 2 महिने झालं पाणी येत नाही. आमच्या 5-6 नळ तसेच आहेत. नळाचे बघून गेले तरी पाणी नाही, दोनदा नळ घेतला तरी पाणी नाही. आम्ही दुसऱ्याच्या नळाचं पाणी भरतोय. माझे आई वडील म्हातारे आहेत घरी, मी पण इथं पुण्याला असते कधी कधी. मग त्यांनी काय करायचं, पाणी आले नाही आले, कसलंच पाणी नाही आमच्या नळाला.
सगळे रोड झाले, आमचा रोड झाला नाही आमच्या गल्लीतला. पाण्याचे ताप आहेत आम्हाला. जुन्या नळाचं पाणी पितो आम्ही, नवे नळ नाहीत आम्हाला. नव्या नळाची सोय करा, रोडची बी सोय करा. शेत लाली रोड आणि एकच रोड नाही आम्हाला, चालता येत नाही. आमच्या घराजवळचाच रोड झालेला.